तर गाईज, गुड मॉर्निंग. कशा आहात तुम्ही? नक्की मजेत असतील. तर आज उठलोय, तर आता चाललोय पात्री घ्यायला. इथं आता सगळे आहेत तिथे, सूरजदा बिरजदा. चाललोय आता पात्री घ्यायला, पिठोरी आहे म्हणून. तर गाईज, आता इथून चाललोय. इथे बघा अख्खा रस्ता हे गवतानी बंद केले. तिथं चाललोय. इथे एक चिखल आहे अख्खा.
पॅन्ट वरती करू दे.
चिखलनी पाय माखले. हर हर. सकाळी बघा काय व्ह्यू आहे भारी. हा तिकडे चाललोय, तिकडे समोर. तर काय तिथं बघा पाणी साधलंय, खड्डे भरले ना.
काय करतो तू?
इथे सूरजदादांनी चप्पल काढली, फ्लिपफ्लॉप. त्याचे तिथे चिखल आहे म्हणून पुढे. यो इथे पण पाणी भरले. ही गाईज, इथे जाता आता पहिल्यांदा वेली एक कलेत भेटली.
मेन फुल आहे, समजलं का?
तर बघा आता तुम्हाला दाखवतो.
जाम आहे.
तुम्हाला दाखवतो, थांबा तेवढून. तिथे वरती आहे.
अरे अरे.
महादेव.
काय दुसरं पायात नाही.
तर गाईज, तिथे पहिला गौरी विसर्जनचा खड्डा होता. तिथे माणूस एक मेलता म्हणून तिथे नाही करायचो आम्ही गौरी विसर्जन, तिकडे करायचो.
नियर बाय तेव्हा इथं ये झाडाच्या इथं, समजली का?
तर तिथे चाललोय आता काय.
हा नाही, अजून आहे. ते जाम आहे, वजन आहे त्याला, नंतर घेऊ दे.
गाईज, तिथे सूरजदा तोडतोय. ही पक्की मोठी आहे, त्याला खाणं आहे.
ब्लॉगर आमचा पडतो भेंडी.
बघा तिथे फुल आहे कलाचा. तर गाईज, आम्ही इथे ते बघा, हे आम्ही तोडलंच नाही. हे खाली यो एकच फुल तोडला, कारण की आम्हाला लई जागा माहिती आहे तिथे लई जागा.
लवकर.
पाचच्या वर्षी तर आम्ही किती आणलेले, 40 फुलं आणलेले असे सगळ्यांना वाटत होतं, म्हणून आता ते
गाव येतो आता.
जाम आहेत अजून.
काय ते दुसऱ्यांना ठेवून दिले, कोण येईल तिथे तो घेईल. आम्ही चाललो पुढे.
भेटले पाहिजेत. हे इथं या भेटत.
काय तिथे कलिंगडची वेल शोधतोय. पाचशे वर्षी इथंच होती, आता नाही भेटली. इथे येत आहेत, ते चाललोय पुढे.
तिथे रुंदवाले
हे पानं लागतं ना हे?
ते शोधतायत सूरज आणि जतीन दादा.
हे बघ हे. माहित आहे ना हे आंबर पेटी काय बोलतात ना?
हा अंबार पेटी का चिंबार पेटी का.
हा हा, खूप काहीतरी बोलतात.
इथं पण पाणी साधलं. आता इथून चाललो आता.
इथे भैया असतात पाण्याशी आम्ही चाललो.
गाईज तुम्ही इथून रस्ता बघा आता कसं आहे एकदम. सकाळी सकाळी आम्ही चाललोय लवकर, ते नंतर येतात सगळे गावातले. सुजलदा संचय इथं पण असतं ना, तर सुजलदा ते सगळे येतात. तर आता आम्ही लवकरच येतो दरवर्षी. ते इथून येत आहेत. का भेटला? गाबोली भेटली. गाबोली तिकडे बी जाम असत.
जाऊन दे ना, जिथं भेटेल तिथं जायचं. फायदा चाकू फिरवली मरशील बिरशील.
हे कारंजाची आपण आहे का?
हा त्याला ना.
गाबोलीला असतानाच ते बघ तिकडे आहेत समोर.
ते पण आमरे बावकर लागत्या डोळ्यामध्ये.
अरे मी आंघोळ नाही केली माझ्या.
काही जे उसार घरवरून आल्यात बघा इथे.
चलो भेटली.
या अख्खा चिखलचा रस्ता आहे, इथून साईडनं जाऊ.
याचा ते याचा कलरचा डेस्टिनेशन द्यायचा का?
गाईस तिकडे या झाडावर खूप गाबोली आहे तिकडे वरती. आम्ही तिकडे चाललोय एकदम. तिथे घुंगरू असतात, तुम्हाला दाखवतो. तर गाईज आता आम्ही यांना कल्याचा ते लोकेशन सांगितलं.
महादेव
महादेव, कारण की त्यांना भेटली नव्हती म्हणून. तो तिथे आता समोर महादेव ते समोर जायचंय, तर घुंगरू असतात. तिथून चाललोय. रस्ता बघा, तो लोडा दिसतो.
जतीनच्या घरी पण असता रे आर्यन.
गाईज आता इथून जायचं आहे तिकडे समोर. बघा शकता इथं कोणतरी शेत लावले.
बाबू दाखवा पुढं, माझ्या चप्पल नाही. चला या.
हे तांदूळ काय
तर इथून चढतो आता वरती.
या सगळं स्टोरेज फुल करतो.
आता पुढे बघतोय
सूरजानी ते चप्पल पण नाही घातली. हळूहळू चालले.
चांगली बायको भेटायची मी असं करतोय आता. बघू आता महादेव आपलं
हे बघ नाही याद नाही
लय पूर्ण केलं.
दिसती ना काय.
काय आता. काय इथे एक घुंगरू दिसलं वाटतं, कोणतरी इथे येऊन गेलंय. पाचच्या वर्षी इथं स्टार्टिंगलाच भेटलेले. ते एकच दिसलाय तर तोडतोय.
अख्खा उपटलेला आहे.
तसाच असतो तो,
घुंगरू ठेवू कसं आता?
तसाच तरी तोरला.
ए तोड.
तर काय इथे 2-3 भेटले, 3 आहेत.
तीन आहे, तीन.
इथे तोडतोय.
हे बघ आता तोडलं ना का.
आता नीट ठेव, मग अशी एक तोडला.
मी तोडला ह्यालाच तोडलेला.
छत्री आहे ना.
तुम्ही बघू शकता इथं सगळे इथं शेत लावले.
कोणी नाही, ती वेल होती ना याला.
तोडायला रस्ता काय हो?
तो साईडला लावायचा. साईड एक तिथे भेटला म्हणजे चार झाले, दोन्ही साईडला दोन दोन लावायचे. इथे सूरज आणि चप्पल नाही घातली तरी त्याला काटाने टोचला. इथे जतीन दादाला टोचला.
अरे इथे टोचला.
आरपार झाला आरपार.
हे तिथे चाललंय घ्यायला.
अरे भाई तू वाईड अँगल कर ना, अख्खा दिसेल सगळा.
हाय लगा.
तर काय बघू शकता इथं कसं जंगल टाईप आहे. येत आहे दादा, चाललो बाहेर निघतो.
आता काय पाहिजे?
आता लई काय पाहिजे.
अरे सांग तरी मला.
समजलं रे आता कढीपत्ता पाहिजे होता.
तर काय आता ते घेतलं घुंगरू आणि परत तेच रस्त्याने चाललो. इथे चिखल बघा डेंजर आहे. सकाळ तर झाले का वाच.
ए आणि ते इथं हे आपलं कोंबरं चांगलं भेटलं ना तो बघा. आज आमची
आता काय हे पाहिजे आम्हाला कलिंगडचं.
आता इथून चालले. सगळा पाहिजे, अजून काहीच नाही. कलिंगडचा पाहिजे, व्हाईट फुल पाहिजे, अजून काय ते लव.
तुझ्या आई वापस आली बघ.
एकच झाला.
हा तेच. तर काही परत ते शेव तोडतोय. शेव जास्त असल्या चांगली वाटतंय व्हिडिओ मध्ये. चला आता इथून हे दुसरा रस्ता आहे, तो साईडला रस्ता वेगळा होता, तिथून आलो, ते इथून चाललोय. तर बघ होतो काय भेटला भेटला इथं. काय आता तिकडून बघितलेली बघा इथे समोर आहे. काय आतमध्ये आलोय शोधत शोधत. ते बघा इथं खड्डा आहे. त्या साईडनं बघितलेले, तिथून आम्ही अख्खं शोधत आलो इथे.
ब्लॉगर कुठे तुम्ही? भेटली?
हे काय
हा.
ए आवरीत होती खरं, जाम दिसलेली आपल्या, माहित आहे ना?
अरे दुसरीच कुठली तरी.
हा.
तर काय आता इथे चाललोय. तर पहिलं बघितलेलं इथे कुठं होती कल, तर बघतो इथे.
यातून कानपणीची काना ओळखते का तुला?
बघा शकता काय डेंजर रस्ता आहे. बटरफ्लाय का इथे जाम असतात.
अरे बा
व्हेरी हार्ड, काय रस्ताच नाही तरी चाललोय कसं तरी.
दिसत नाही आम्हाला. मधूनच खड्डा यावा ना. बचाव.
हा
सक्सेसफुल.
तर काय इथे तोडले आता ते. आम्ही तिथून बघितले तेव्हा खूप मोठी दिसत होती, आता इथे दोनच फुल आहेत त्याला.
हो काय करतो?
अरे मला हे झाले.
त्याला दम लागत.
अरे दम नाही द्यायला लागत बाबा.
दम लागतो तुला.
सूरज उभा आहे त्या साईडला, डायरेक्ट खड्डा आहे.
अरे बाई. जाय.
अंडरग्राऊंड आपाप बनलेला आहे हो.
ये तुझ्या आईला.
आपण
डायरेक्ट हे बघा, डायरेक्ट अंडर वॉटर.
अरे, हे इथं खड्डा डायरेक्ट खाली झाले बघा.
ए थांब भाई, इथून
अरे बस.
चला तिथनं चल, तिथनं.
धबधबा डायरेक्ट इथून, इथं बी खड्डा होत आहे.
इथनं इथनं चल, इथं काटत जाम मला.
चला.
एक काम कर तू इथनं आता काय, अरे इथनं बाबू आणि मी चल.
आर्य, आर्यने पुढे.
चल चल बाबू इथनं. चल.
गाईज, आम्ही इथे सूप ठेवलेला, तिथं ठेवतो आणि चला इथून निघू बाहेर. का जंगल करत गेलतो, पायाला खाज बी जायला लागली थोडी थोडी.
घंटा घेतं का अजून पण विसरता?
चल घ्या, घंटा इथंच आहेत तर.
घेते का?
घे चल.
हा, घेते मी, थांब पकड.
घे.
हे घंटा घेते.
चांगली घ्या.
हे पिंक वाल्या.
हे बाई, हे बाई, इथनं हे बघ, दिसत खाली नाही का?
खालचं आहे थोडासा, नंतर आपल्याला आपण करतायत.
हे बघ आवरा.
हा बस, तसंच घे सगळं.
किती? दोन दोन चार घेऊ ना.
गाईज, इथं फायनली आता तिकडून बाहेर निघलो का पाय अख्खे खाजायला लागले पायानं. ते सूर्योदय काय बघता?
थांब, ये थांब. या भेटले पकड.
काय
काहीतरी भेटला याला, बघतोय तो.
या भेटले मला.
का?
आपला कंटोलीचा.
कंटोला. हा, ते कंटोलीचा आहे. कंटोलीचा ताना भेटला वाटतं.
भाऊ, नक्की कंट्रोल आहे बांधला का?
कंटोलीच आहे ना?
हो.
आणि अशा स्पीकर घेऊनच बाहेर निघाला पाहिजे आपण त्या JBL.
तर गाईज, आता इथे वडाचं झाड आहे, आता ते वडाचे पाला घेतोय.
पाला नाही घेत, त्याची फांदी.
हे मग काय पान?
भाई हा बैल बिल ये अंगावर.
हा, वडाची पान दे. हे तर आता नाही येत बैल, ते संध्याकाळी येतात.
ते इथे खाली.
पुढे ठेव, पुढं जाऊ.
तिथे चाललो.
हे ते आपण घेतो ना इथनं खाली ते.
तेच ते अंबरपेठ बोलतात त्याला.
चिंबरपेटी, अंबरपेटी.
चला.
मी फोन ते हो पकडे.
तर गाईज, ये ते.
हे घे, घे, घे.
घे बाबू, किती जमा झाले ते मोजा का आम्हाला सांग.
किती पाहिजे आपल्याला?
2, 4, 6, 8 झाले.
किती रे घेते?
16, अजून 8.
16 पाहिजे टोटल.
ये किती झाले?
3.
3, 11,
हे घे.
माझा तुटला नाही पाहिजे का?
16. ए थांब, एक आधी आला का ते?
चालेल, गवत.
आणि गवत उचललेलं आहे.
13 झाले. हे असे 16 लागतात, दोन्ही साईडला 8 8.
चलो.
13, 14, 15.
बरोबर घेतलं ना?
आणि हे घे.
सो जास्तच घ्या ते रशी बनवायला लागतं भाई.
घे.
हे घे, आपण घेतो.
अजून दोनच घे.
अजून घे तिथनं दोनक.
चार घे रे, चार.
तर काही आता इथे काढले, आता हे धुवायचे तिथं आणि मग पूजा बिजा करायची.
थांब, इथं हे दे, इथं साफ करतो. दे इथं, इथं ठेव, इथं धु.
अजून ते गुलाब ते आणा घेतलं भाई.
जे
हे धुवू ना इथं पहिले साफ करू म्हणजे समजला.
ये सूरज दादा इथं आता ते साफ करतोय. त्यांचं ते असतं ते खालती ते साफ करायचं असतो.
अरे नाही बा, असं इथं नाही अरे हो. हे बा असं, हे बा असं.
ते काढ.
गाई ते चालले तर सगळे पुढे पुढे. मी मगाशी गेलतो भाई तिथे खड्डे.
ही बाई, लपा, लपा.
बरं दिले गाण मारलं. अरे, एकदा गावाला पाणी लागले ना दोन
मग कुठे गेलता?
विडी उडी मारली डायरेक्ट. झाड वरतून बघत होतो मला.
तर काही जाता इथे ते तोडलंय वडाची फांदी.
पान वगैरे.
हल्दीचा कुठला रे त्याचे?
हल्दी ती याच्या अशी अशी असते. चल.
हा हा हा, बघ ती.
इथं नाही, इथं बघ. तिकडे हो वाटतं.
हे बघा वडाचं झाड.
तिकडे जाऊन दे चल, पुढे बघू आपण तिकडे राईटला.
बाबू गोरा दिसतोय.
मग
रिक्वेस्ट आल्या बघा ना.
काही जे बघा इथे सूप ठेवलेला. आता ह्यो वडाचा फांद्या पण ठेवतोय. तर जाऊ तिकडे, चल. वाईड अँगल मध्ये काय भारी येतं व्ह्यू एकदम. तर काही जे कोंबडे घेतोय सूरजदादा, मग सगळं झाल्यावर तिथं जायचा आणि मग ते धुवायचे आणि घरी जाऊन पूजा बिजा करायची.
तंदुरी वाले.
मग संध्याकाळी मांडायचा जायचा. गाईची गावात ना नाना सई पण आलाय.
अरे अरे
महादेव.
ओ भैया, सब्जी चाहिए? नहीं.
मैं दूंगा ना बना के.
मागच्या वर्षी तिथे कलिंगडची वेल भेटलेली ना, आता या वर्षी पण तिथेच भेटली. तर सूरज तोडतोय.
आणि अभी दे ना तुझं. एक मिनिट ते. गाईस, तुम्ही बघू शकता, तो भैया दिसतोय तुम्हाला, तो बघा, तो भैया, तो भैया, तो फोनवर नाही बोलत आहे, तो स्पेशल त्याच्या कामासाठी आले आणि काम बघा
फोन वर बोलतोय.
हिने ती बाटली ठेवलेली आहे.
त्याचा. ही बाटली, मग समजून जावा तुम्ही कशासाठी आला असेल तो.
आम्ही आहे म्हणून फोनचं ऍक्टिंग करतोय.
हा,
त्याला कलिंगडची तोडत नाही अजून.
हत का कलिंगड?
एवढंच येताना मोठा का होत.
का खायचं तुला?
नाही खायचं. आता इथं आलोय ते टेड्ड घ्यायला. इथं असतात टेड्ड. इथं कोणतरी हे केलंय पाणीचा, ते मासे वैसे वाटतं पकडायचं आहे. ए तिथं नीट ठेव ना, त्या साईडला पडला तर वाटलं. हे बघा इथं पण असंच केलंय.
चल, एकट्याला घुसले वाटत का मला.
हे कोण आहे? हे याला भेटलं का?
हर हर
महादेव
हर हर पिठोरी माते के.
महादेव जय.
छत्री मी आणली.
काय तिथं बघा काय डेंजर व्ह्यू आहे.
पण माझ्या हातात
परत तिकडेच चाललो, मगाशी आलतो तिथे, कारण की तिकडे आता धुवायचं आहे, ते वाहत्या पाण्यात धुवायचा असतो म्हणून इकडे नाही धुतला, तिकडे धुवायला चाललो. काय जिथे चाललोय इथं जाम वास येत, तुम्हाला मगाशी दाखवलेला तेच येताना इथं.
कोणतरी हागला साला छत्रीत टाकायला लागल.
तर गाईज आम्ही घरी जाऊन आरती बिरती करून आता इकडे आलोय लोडात. आमच्या गावाच्या समोरचा लोडा आहे. पाचच्या वर्षी आम्हाला इथं ती बघा कला भेटलेली आणि आता पण इथंच भेटली. ते बघा चमकतोय. हा ती चाललो घ्यायला. आम्ही तिकडे पण गेलतो सोनारपाड्याला, तिकडे 5 वर्ष खूप भेटलेली, पण आज या वर्षी काही एकच फुलचा ताना भेटला, सगळी नेली काही. आता यो इथं दिसले ते सूरज दादा काढतोय. तर आई जी तिथे पहिला भेटलेले तीच घेऊन चाललो आता घरी. का दिसले कोंबडा दिसले याला का?
बदगत कमरत होय.
मी एक तुला बोलतो ना तू.
हा ये पिंक वाले फुलं. आता इथे इथे पाऊस पडतो आता.
आयफोन म्हणून भिजवायचाच नसतोय. आणि आम्ही वाहत्या पाण्याजवळ आलो पूजा करायला आणि इथे कोणाची तरी हायवे चालू ती आम्ही नेऊ पातरी.
इथे ते आम्ही मगाशी आलतो, इथेच होती ती. आता राहू दे, आता इथं धुतो,
हा इथं ना दगडांच्या इथं हे समोरच्या दगडांच्या इथं येशील तरी चालेल.
वाहता पाणी आहे. चला इथून जाऊया. ते इथं कोणतरी केलंय.
पाणी घातलेलं अरे तुम्ही.
इथे ठेव आणि इथे मी ठेवून
आता इथे धुतोय सूरज आता इथं ठेवून. काय लोडामधला आम्ही इथे पण आलतो, तर इथे आम्हाला दिसले तिकडे समोर झूम करून इथे दिसणार पण नाही.
मागच्या वेळी तिथं झालतो फर्स्ट टाइम आपण.
हा ते तिकडे खूप आहे वरती,
हा बोनी चालू केलं. आणि बघू शकता तुम्ही काय
तुम्हाला जवळ जाऊन दाखवतो.
जंगली
भैया कैसे होती बघा.
तर गाईज, तुम्ही बघा, इथं आम्ही आलो लोढामध्ये आणि तिकडे अख्खे काले ढग आहेत. तिकडे पाऊस पडत असेल वाटतं. इथं बघतोय सगळे सूरजदा विरजदादा कुठं आहे का अजून. अजून आम्ही दोन तीन ठिकाण बघितलेले पाचच्या वर्षी, तिकडे पण जाऊ. तिथे भेटली तर भेटली, आता घरी जाऊ. तो जतीन दादा इथे शोधतोय. तर गाईज, इथं आम्ही आलतो, हे पाला चमक होते, आम्हाला वाटलं कलर, इथं नाही. इथं पाच वर्ष जाम होते, नेले वाटतं कोण आता. इथे ब्ल्यू फुलं काय भारी. तर गाईज, आता आम्ही चाललोय. इथं पाऊस पडत होता म्हणलं की छत्री उघडलेली. बघा इथे चाललोय. तर गाईज, आता इथे सगळे घरी आले, आता चाललो मी पण घरी आणि आंघोल बिंगोल करून येतो. तर गाईज, इथं आंघोल बिंगोल करून आलोय सूरजांची. तर आता चाललो कल्याणला. ए स्कूबी, ए गेला खालती नाही. हे स्कूबी कुत्र्यांवर भुकते घालते. तर गाईज, आता इथे गावाच्या बाहेर आलो. इथं पोलीस चौकी झाली आहे सूरज दादा. तर गाईज, तुम्ही बघू शकता इथे मेट्रोचं काम चालू आहे. बऱ्याच वर्षांनी मेट्रो. तर गाईज, इथं कल्याणला आता पत्री पुलावर आलं आणि पाऊस आला. ते 2 मिनिट थांबलेलो आम्ही साईडला, तर पाऊस गेला तर लगेच गाडी चालू केली आहे, परत आला. जाऊ इथे फुल मार्केटला वाटतं जायचं हार घ्यायला. तर गाईज, आता इथं आलोय फुल मार्केटला आणि हे सगळे इथं तेच आहेत, फुल हार बिरं. तिकडं बघा केल्याची पानं बी आहेत. तर काय तिथे हार घेतले, दोन हार घेतले, तिथे त्यांच्या अधिष्ठानला लावायचे म्हणून. अजून काहीतरी बघतोय सूरज दादा, बघूया आता काय घेतो. ते सगळी इथं तेच आहेत, फुलांचा फला सगळं तेच आहे इथे. तर गाईज, आणि इथे दीदी आणि इथे नानी निवेद करते, बघू शकता. ती काही नाही बोलली. यो इथे सूरज दादा. आता आम्ही चाललोय टेबल घ्यायला, टेबल आणि खुर्च्या.
तर गाईज, आता इथे मोदक उकरून झाले आहेत आणि यांचा अर्धा काम बाकी आहे, ते अजून बनवत आहेत. आणि मग हे पण आता उकरतील. आता हे झालंय आणि इथे सगळे काम करतात, कापतात बिपतात भाजी बिजी. इथे टाइमपास करतोय आणि इथे पूजा तिथे भाजी बनवते.
बाबू, इथे लाईट लावा फक्त.
ही कोणाची भाजी बनवत आहे?
चना डाळ मशरूम.
बस होतील ना?
तर गाईज, इथे रिक्षात चाललंय खुर्च्या आणि टेबल घ्यायला. बघू शकता तुम्ही.
बसू.
तर गाईज, आता इथे सगळ्या खुर्च्या आणि टेबल घेतलंय आणि ह्यो इथे बसले. तर बघू शकता सूरज दादा आणि इथे जागा बी नाही, मी कसं बसलोय बघा. ते ह्यो पण घेतलंय टेबलावर आथरायला.
कांदा बिंदा.
तर गाईज, इथे दीदी तयारी करते आणि माझी तयारी करून झाली. आता चाललो सूरज यांची इथं. आता वाटतं बाबा येईल, तिथे ग्रंथ काय ती स्टोरी सांगतात पिठोरीची, ते ऐकायला मजा येते, तुम्हाला दाखवतो.
धुपीचं बाबा, तू बाबा धुपीचं ना तो. ए, जाते का धुपीचं?
दुःख करता वार्ता विघ्नाची, पूर्वे पूर्वे प्रेम कृपा दयाची, सर्वांगी सुंदर. तर गाईज, आता इथे दीदी बिदी सगळी नाचतायत, इथे गाणी लावले. जय देव जय देव जय मंगल मूर्ती, ओ श्री मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मानस, श्रावण मात्रे मानस.
गल्यान देवाचे मोत्याची माल रे,
तर गाईज, इथे बाबा आलाय स्टोरी सांगायला.
उंदीर मामाचे गल्यान टाल रे.
तर बघा आता सगळे जेवण बिवण ताई बी.
बंधू आला होता माझा सासरी,
आपण ज्या दिवसाची वाट बघतो तो दिवस आज आलेला आहे. म्हणजे श्रावणाचा दिवस आणि वर्षातून मात्र आपण ते आम्ही विसर्जन करतो आणि सुख शांती धन धान्य लाभो ही आपण पिठोरी मातेला प्रार्थना करतो.
सांगे गणपती सणाला चल घरी. काका चुलत्यांच्या सगळ्या बहिणी आम्ही जमल्याव गो, गाणी फेऱ्यांची गाऊन ठेका धर.
तशीच पिठोरी मातेला तुम्ही मावशी बोलतो तू आता आंघोळ बिंघोळ कर, कपडे कर, आता ये ना त्याच्यात काहीतरी कर. तो अरे महा तर आंघोळ बिंघोळ झाल्यावर घराने गेल्यावर भेटो मोबाईल. हो,
ये घे गुरुनाथ माणूस कुठे?
ही आमची या वर्षीचा नवस आहे.
ए जेतल आरती.
पुढचे दोनाचे चार
महादेव.
दादा, तुम्ही आरती घ्या विनीता.
ए घे, या घे. ए घे. ताट घे, ताट घे.
आता इथे सगळे बसलेत आणि इथे संतोष नाना पण आले जेवायला. इथे जतीन दादा वाढतोय.
युट्यूबला तेव्हा फेमस व्हायचं तर.
त्यांनी हे काही बंद करायला पाहिजे तो समीकरण जवळ जायला पाहिजे.
इथे दीदी सगळे आता आवडे लेट आले ना जेवायला.
हे शिरपूर बाबा.
आणि हे बघा, हे एका ताटात जेवतात दोघे जण. हे दोघे जण बी एका ताटात जेवतात.
हे तो पुरा आवरा हिला पण
हे याला जेवायचं तर पण नाटक करायला एका ताटात जेवतात दोघे.
हे बाई, हे तर
ते लोणचा पाहिजे ना.
एक आच्या दीदी.
भाजी सारखं.
सगळे माझे फॅन फॉलोइंग. बघा इथे लोणच्याची हावरी. मगाचपासून तीन वेळा खाल्लं लोणचं. ही सलोन दीदी आणि ती एकसाथ जेवते. ही सलोन दीदी लोणचा बघते, हिने खपवला तेवढ्यात. सगळी जेवायला बसल्यात आणि जतीन दादा आणि सूरज आता वाढतोय जेवायला. हे इथे सगळे.
अख्खा दिला कसा माणूस.
लय पाया पडायला. तर इथे सगळे दादा बिदा सगळे आले आहेत. आणि मी चाललो आता इथे. Guys, आता इथे सूरज दादा, सुजल दास यांच्या इथे जेवायला आले.
या दोघी बहिणी, तिघी बहिणीने यांना मी बघतो नंतर.
ये सूरजदा यांच्या इथे जेवायला आले, तर म्हणून सूरजदा यांच्या इथे जेवायला आले. आणि इथे जयंती दादा बी. गाईज, आता इथे रात्री झाली पिठोरीची. नाही इथे लगेच चालू केली पत्ती. इथे सगळे बसले. ये टाइम दादा सवी नाही गेलं ते, नाही तर लय मोठा त्यांचा डाव असतो. यात दीदी सवीच खेळतायत.
अरे फुलांचा.